नंदुरबारमध्ये लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातलं मतदान आता पार पडतंय. भर उन्हात सुद्धा मतदान केंद्रांवर मतदारांची मोठी गर्दी पाहायला मिळतेय. शहरी तसंच ग्रामीण भागातही मतदारांचा उत्साह दिसतोय. त्यामुळे नंदुरबारमध्ये यावेळी विक्रमी मतदान होईल असा अंदाज व्यक्त केला जातोय. तेव्हा काय नेमकी परिस्थिती आहे याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी प्रशांत परदेशी यांनी.
Nandurbar लोकसभा मतदारसंघामध्ये आपण आहोत आता आणि आता दुपारी बारा वाजेनंतरची वेळ आहे, पण तरीही मतदारांचा उत्साह भर उन्हातही कमी झालेला नाही. आपण पाहू शकतो की या ठिकाणी मतदारांच्या खूप मोठ्या अशा रांगा लागलेल्या आहेत. मतदार खूप मोठ्या संख्येत घराबाहेर पडलेले आहेत आणि मोठ्या संख्येत मतदान होत आहे. राज्यामध्ये सर्वाधिक मतदान Nandurbar लोकसभा मतदारसंघामध्ये होतं की काय अशी परिस्थिती आहे. आपण या ठिकाणी पाहू शकतो की मतदार हे या ठिकाणी मोठ्या अशा रांगा या ठिकाणी लागलेल्या आहेत. प्रत्येक केंद्रावरती अशाच पद्धतीने मतदारांच्या रांगा पाहायला मिळत आहेत. या लोकसभा मतदारसंघामध्ये अंतिम मतदानाची आकडेवारी ही विक्रमी असेल असंच सद्यस्थितीत दिसून येत आहे. Prashant Pardeshi, Zee media, Nandurbar.
तर नंदुरबारच्या शहरी आणि ग्रामीण भागातही मतदारांचा चांगला उत्साह दिसतोय. सकाळपासूनच नंदुरबारमध्ये मतदानाचा टक्का चांगला आहे आणि त्यामुळे आता दुपारी बारा नंतरच्या उन्हात सुद्धा अनेक मतदार रांगांमध्ये उभे राहून आपला मतदानाचा अधिकार बजावत आहेत.